कृषी उत्पन्न बाजार समितीचे तालुका सचिव आणि प्रशासक अधिकारी आदरणीय संजय कदम सर यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना आपले विचार व्यक्त करावे.
ती शाश्वत शेती या कार्यक्रमांमध्ये या ठिकाणी उपस्थित झालात. आपण जी पारंपरिक शेती आहे, आज काळानुरूप चाललेली शेती आहे, त्या शेतीमध्ये काळानुसार बदल अपेक्षित आहे. पण आपण काय करतो, दरवर्षी सोयाबीन, मूग, उडीद या कायम चालत आलेल्या शेती, या शेतीमध्ये बदल करण्यासाठी या संस्थेकडून जसे आता आता नवीन नवीन आपल्याला कायमस्वरूपी उत्पन्न आपल्याला माहीतच नाही, फक्त मूग, उडीद, सोयाबीन, ज्वारी हेच आपल्याला चार पिकं माहीत आहेत. त्यासाठी शासनाचे अनेक नवीन उपक्रम आहेत, ते आपल्यापर्यंत ते पोहोचत नाहीत. त्यामुळं जास्तीत जास्त आपल्याला या संस्थेविषयी आपल्याला आज नवीन सागवान लागवड आहे, चंदन आहे, केळी आहे, द्राक्षे आहे, फळबागा आहेत, याच्यापासून शासनापासून भरपूर मोठ्या प्रमाणात आपल्याला अनुदान उपलब्ध होते, पण आपण त्याचा लाभ घेत नाही आणि पारंपरिक शेती कायम करून आर्थिक आपल्याला नुकसान सहन करावे लागते. त्यामुळं जास्तीत जास्त शाश्वत शेती म्हणजे का त्या शेतीमधून टाकलेल्या ह्याचं शाश्वत उत्पन्न देणारे उत उत्पन्न देणारे म्हणजे आता चालू आहे सागवान, चंदन, केळी ह्या यासारख्या आणि आयुर्वेदिक आता नवीन चिया एक म्हणून उत्पादन नवीन बी निघालं आहे, त्याच्यापासून पंचवीस हजार रुपये क्विंटल आहे. ते आपल्याला आणि माहीतच नाही चिया काय आहे, नवीन चंदन काय हे. ह्यासाठी ह्या संस्थेमार्फत तुम्हाला जास्तीत जास्त आपल्याला ज्ञान मिळवून देण्यासाठी ही राष्ट्रीय शाश्वत शाश्वत उद्योग उभारण्यासाठी यांनी आपल्याला काही सल्लागार यांच्या स सल्ले घेऊन आपण शेतीमध्ये नवीन कार्यक्रम किंवा ह्या यांच्यामार्फत मार्गदर्शन घेऊन नवीन शाश्वत शेती उद्योग करावे आणि जास्तीत जास्त शेतातून आपल्या उत्पन्न वाढीसाठी काम करावे, असं मी एवढं बोलून या कार्यक्रमाला आपण मला या ठिकाणी बोलून माझा सन्मान केला त्याबद्दल मी या श उद्योग यांचे अध्यक्ष श डोणगावकर यांचा मी आभार.
शासन मान्य शाश्वत शेती व चंदन लागवडीसाठी आजच संपर्क करा. युवा परिवर्तन संघर्ष विकास समिती, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस चोपन्न अठ्ठावन्न एक्क्याण्णव किंवा ऐंशी शून्य सात वीस सत्त्याण्णव एक्क्याण्णव.